नमस्कार मित्रांनो, सरकारने थेट प्रगतशील अनेक पुरस्कारांनी सन्मानित असलेलं असा वेगळे वेगळे शेतीमध्ये प्रयोग राबवणारा जे शेतकरी आहे त्याची आता सरकारने हत्या केलेली आहे. तर नेमका काय प्रकार आहे आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, शिवणी आरमाळचे प्रगतशील शेतकरी स्वर्गीय कैलास अर्जुनराव नागरे यांनी शेतीला पाणी मिळावं म्हणून शिवणी आरमाळच्या धरणामध्ये पाणी सोडावं. खडकपूर्णा धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठा आहे आणि त्यातलं काही पाणी जे आहे ते शिवणी आरमाळच्या धरणामध्ये सोडावं म्हणून बरेच दिवस त्यांनी उपोषण केलेलं आहे आणि सरकारने आश्वासन दिल्याच्या नंतर त्यांनी उपोषण स्थगित केलं आणि सरकारने दिलेलं आश्वासन पूर्ण नाही केल्यामुळे पुन्हा एकदा सरकारले त्यांना इशारा देण्यात, सरकारला इशारा देण्यात आला होता की पुन्हा त्यांनी उपोषणाचं हे तारीख ठरवली होती. परंतु या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आणि शेतीला पाणी मिळत नसल्यामुळं, शेतकरी कर्जमाफी होत नसल्यामुळं अशा अनेक समस्या शेतकऱ्यांसमोर आहे. आणि त्याच्यामधलाच एक सदन शेतकरी, प्रगतशील शेतकरी, ज्याला मोठे मोठे पुरस्कार मिळालेला शेतकरी आणि असा जर एक चांगला जर शेतकरी, सदन शेतकरीची जरी अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्याची काय अवस्था या राज्यामध्ये, देशामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, अशी परिस्थिती कशामुळं आली, याला कोण जिम्मेदार आहे, तर याची काय, कशामुळं हा खून झाला नेमका, तुमच्या प्रक्रिया नक्कीच कमेंटद्वारे द्या. तर मित्रांनो बघा, एक असा एक शेतकऱ्यांचा एक खेळ जो आहे तो चाललेला आहे आणि प्रचंड शेतकरी आता या सरकारवरती नाराज झालेला आहे, कारण की सरकार नुसतं आश्वासन देत आहे आणि पूर्ण कोणतंच करत नसल्यामुळं शेतकरी आता या सरकारला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही असं एक शेतकऱ्यामध्ये आता समज तयार झालेला आहे. अशा या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांच्या आता जीवाला धोका निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो.